चला एकक व दशक ही संकल्पना समजावून घेऊया. अध्ययन निष्पत्ती: चित्र व अंक वापरून माहिती गोळा करतात आणि चित्र पाहून सोप्या माहितीचा अर्थ लावतात.
पहा बरं, आपण 1 या अंकासाठी एक फुगा घेतला, तर आपण 2 या अंकासाठी 2 फुगे घेतले. 3 या अंकासाठी आपण 3 फुगे घेतले आणि 4 या अंकासाठी 4 फुगे घेतले. तर 5 या अंकासाठी आपण 5 फुगे घेतले. 6 या अंकासाठी 6 फुगे घेतले, तर 7 या अंकासाठी 7 फुगे घेतले. 8 या अंकासाठी 8 फुगे घेतले, तर 9 या अंकासाठी आपण 9 फुगे घेतले.
बालमित्रांनो, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हो 0 या सर्व एकक संख्या आहेत. एकक संख्या म्हणजे सुट्या संख्या आहेत. या सर्व संख्या आपण आत्ता पाहिल्या. लक्षात ठेवा, एकक संख्या म्हणजे सुट्या संख्या. संख्येच्या उजवीकडील घर म्हणजे एककाचे घर होय. बालमित्रांनो, आपण आता एककाची किंमत पाहूया. 1 एकक म्हणजे 1, 2 एकक म्हणजे 2, 3 एकक म्हणजे 3, 4 एकक म्हणजे 4, 5 एकक म्हणजे 5, 6 एकक म्हणजे 6, 7 एकक म्हणजे 7, 8 एकक म्हणजे 8. यावरून तुम्हाला लक्षात आले असेल की 9 एकक म्हणजे 9.
बालमित्रांनो, आतापर्यंत आपण 9 एककांची ओळख पाहिली. आता आपण 10 एककांची ओळख पाहूयात.
हे सुट्टे फुगे आपण मोजूयात. सुट्टे म्हणजे एकक फुगे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. मित्रांनो, एकूण 10 सुट्टे फुगे आहेत, म्हणजेच हे 10 एकक फुगे आहेत. आता तुमच्या लक्षात आले असेल, 10 एकक म्हणजेच 10 सुटे. पहा बरं, 10 सुटे फुगे आपण एकत्र बांधले आणि 10चा एकच गठ्ठा तयार केला. 10चा एक गठ्ठा म्हणजेच एक दशक. हा एक 10चा गठ्ठा आहे. लक्षात ठेवा, 10चा एक गठ्ठा म्हणजे एक दशक.
दहाचा एक गठ्ठा एक दशक बरोबर 10. दहाचे दोन गठ्ठे दोन दशक बरोबर 20. एकक आणि दशकातील फरक समजावून घेऊया. एक एकक बरोबर एक सुटा आणि एक दशक बरोबर एक दहाचा गठ्ठा. आता आपण सहज ओळखू शकतो की एक एकक मोठा की एक दशक मोठा? बरोबर, एक दशक मोठा. एक दशक आणि एक एकक बरोबर किती? एक दशक एक एकक झाले 11. 10 आणि 1 11. एक दशक एक 11. एक दशक आणि 5 एकक बरोबर किती? एक दशक 5 एकक झाले 15. एक दशक 5 15. एक दशक दहाचा एक गठ्ठा. 3 एकक म्हणजे सुटे 3. एक दशक 3 एकक, एक दशक 3 13. आता आपण 13 या संख्येची मांडणी कशी करतात ते पाहूयात. एककाचे घर हे सर्वात उजवीकडे असते, म्हणून उजवीकडे आपण एकक लिहूयात. तर दशकाचे घर डावीकडे असते, डावीकडे आपण दशक मांडूयात. 3 एककाच्या घरात लिहूयात आणि 1 दशकाच्या घरात लिहूयात. दशक म्हणजे दहाचा गठ्ठा हे आपण पाहिले. या ठिकाणी दशकाच्या घरात 1 लिहिला आहे म्हणजे दहाचा एक गठ्ठा आहे. एक दशक म्हणजेच 10 आणि एकक म्हणजे सुटे. एककाच्या घरात 3 लिहिले आहे म्हणजेच 3 सुटे. मुलांनो, तुमच्या वहीमध्ये ही चौकट आखा. प्रत्येक संख्येसाठी नवीन चौकट आखा. एकक संख्या एककाच्या घरात लिहा, दशक संख्या दशकाच्या घरात लिहा. 1 ते 20 पर्यंतच्या संख्या याप्रमाणे लिहा.
बालमित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.